बातमी आहे लातूरच्या राजकीय वर्तुळातून. विधानसभा निवडणुकीमध्ये मदत लागणार की नाही याचा असा थेट सवाल अमित देशमुख यांनी अजित पवार गटाच्या आमदारांना केलाय. आमदार विक्रम काळे आणि आमदार बाबासाहेब पाटील यांना अमित देशमुख यांनी भर सभेत साथ घातली. यापूर्वी एकमेकांना सहकार्य केलं, यापुढेही मदत लागणार आहे का असा सवाल देशमुखांनी केला आणि यावर अजित पवार गटाचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी जाहीर सभेत देशमुखांना होकारही दिलाय. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. परवा बाबासाहेब पाटील यांना प्रेमपत्र पाठवल्याचा खुलासा अमित देशमुख यांनी केला. अमित देशमुख यांच्या या भूमिकेमुळे महाविकास आघाडीतील इच्छुक उमेदवारांची धाकधूक आता वाढली आहे.
आपण नेहमी एकमेकांना सहकार्य केलेलं आहे आणि आता बाबासाहेब पाटील सुद्धा अहमदपूरमध्ये आमची मदत तुम्हाला लागणार आहे का नाही सांगा, बरोबर आहे का नाही? बसू आपण, बसू. परवाच बाबासाहेब पाटलांना आम्ही प्रेमपत्र पाठवून दिलेलं आहे. आता त्याचं उत्तर काय देतात आम्हाला माहिती नाही.
पुढे जाऊया आणखी काही महत्त्वाच्या बातम्या.